नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? चुकारकाम या माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी ब्लॉग टाकते, पण माझी मध्ये थोडीशी घाई होती, पुण्याला पण गेले होते, शिवाय मी गावाला पण गेले होते माझ्या माहेरी. लाईव्ह स्ट्रीमसुद्धा टाकलं होतं माहेरी जेव्हा गेले होते ते आसपासचा परिसर थोडासा, तर ते लाईव्ह स्ट्रीम बघितलं नसेल तर नक्की बघा. मी पुण्याला गेले होते, त्यामुळे मग ताम्हिणी घाटातलं सुद्धा मी शूट केलं आहे, तर त्याचा पण व्हिडिओ नक्की बघा. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मग मी इथे पुण्याला धावती भेट घेतली होती. सकाळी जाऊन लगेच आम्ही रात्री निघालो मुंबईला यायला. गर्दी तर भरपूर होती, पण आम्हाला जे बघता येतील तेवढे मी बघितले आणि शूट पण केलं थोडंसं. हा व्हिडिओ त्याबद्दलच आहे, नक्की एन्जॉय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा.
पोचतो गणराज रंगी नाचतो नाचतो. कटी पीतांबर कसून भर जरी, कटी पीतांबर कसून भर जरी, बाल गजानन नर्तना सकरी. तुंदिल तनु तरी चपल साजिरी, तुंदिल तनु तरी चपल साजिरी, लावण्य साजतो गणराज रंगी नाचतो गणराज रंगी नाचतो नाचतो. नारद तुम्बरू करीती गायन, नारद तुम्बरू करीती गायन, करी शारदा वीणावादन, ब्रह्मा धरितो तालही रंगुन, ब्रह्मा धरितो तालही रंगुन, मृदंग धिमी वाजतो गणराज रंगी नाचतो गणराज रंगी नाचतो नाचतो. देवसभा घन दाट बैसली, देवसभा घन दाट बैसली नृत्य गायने मने हर्षली. गौरी संगे स्वये सदाशिव, गौरी संगे स्वये सदाशिव. शिशु कौतुक पाहतो गणराज रंगी, नाचतो गणराज रंगी, नाचतो नाचतो.